प्रत्येक मुलं ही एक अद्वितीय कहाणी घेऊन या जगात येतात काहींना त्यांची वाटचाल थोडी वेगळी करावी लागते स्वमग्नता गतिमंदपणा आणि बौद्धिक अकार्यक्षमता या संज्ञा आपल्या समाजात ऐकायला पाहायला मिळतात व्ही एक्सेल एज्युकेशन ट्रस्ट युनिट ऑफ शृंगेरी शारदापीठम संचलित स्वमग्न गतिमंद आणि बौद्धिक अक्षम असलेल्या मुलामुलींसाठी स्वर्गीय सौ शकुंतला देवी पुरुषोत्तम बलदवा स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र विजापूर रोड परिसरात इंदिरानगर सोलापूर इथं ही संस्था कार्यरत आहे इतर शाळांमधील वेळापत्रकाप्रमाणेच येथील कामकाज चालतं अगदी मुलांना ने आण करण्यापासून त्यांची वैयक्तिक काळजी निगा आपुलकीनं इथं घेतली जाते इथं दिवसाची सुरुवात होते ती सामूहिक प्रार्थनेनं त्यानंतर योगासनं हलक्या स्वरूपाचे व्यायाम घेतले जातात त्यामुळं मन शांत आणि शरीर सक्रिय बनण्यास मदत होते गुड मॉर्निंग बसा आता, काई काई रोज काय घेतो आपण वर्गात आल्यानंतर

त्यानंतर जीवन कौशल्याचे धडे गिरवले जातात व्यवहार उपयोगी गोष्टी शिकण्यास समजण्यास मदत होते चार आठवडे येतात आणि तीस किंवा एकतीस दिवस येतात तर त्यातला हा एप्रिल एप्रिल म्हणजे चौथा महिना चालू आहे बघायचे आहे की नाही या संस्थेतर्फे सोलापूरमध्ये गेली पंधरा वर्ष आम्ही ऑटिझम मुलांसाठी काम करतो आहे दोन हजार दहापासून आम्ही ऑटिझम मतिमंद सेरेब्रल पालसी अशा मुलांसाठी इथं काम सुरू केलं आणि पाच मुलांपासून आम्ही इथं काम सुरू केलं आणि जवळजवळ आता एकशे पंधरा मुलं आमच्या संस्थेत त्याचा लाभ घेत आहेत याच्यामध्ये सहा वर्षापर्यंत अर्ली इंटरव्हेन्शन सहा ते पंधरा वर्षापर्यंत स्पेशल स्कूल अशी आमची दोन दोन हजार तेवीसपर्यंत अशा सर्विसेस आम्ही देत होतो परंतु जस दस जसे आमचे मुलं मोठे व्हायला लागले किंवा पंधरा वर्षानंतरच्या मुलांसाठी काय मुले मुलं मोठी होतात तस तसं पालकांची चिंता वाढत जाते या मुलांचं पुढं काय अशा दृष्टीने आम्ही विचार करत होतो की या मुलांना काहीतरी व्यावसायिक प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे त्याच वेळेला बल्लभा कुटुंबीय आमच्या मदतीला धरून आले आणि सुनील बलदवा सर आणि त्यांच्या परिवाराने स्थापना करून दिली मुलांना इथं डिजिटल जगाची ओळख करून दिली जाते कॉम्प्युटर प्रशिक्षणामध्ये टायपिंग चित्र काढणं आणि बेसिक ऑपरेशन्स शिकवली जातात या केंद्रात मुलांना खाद्यपदार्थ बनवण्याचंही प्रशिक्षण दिलं जातं यामध्ये शेंगा चटणी जी सोलापुरात सर्वत्र प्रसिद्ध आहे स्वयंपाक म्हणजे केवळ कला नव्हे तर आत्मनिर्भरतेचा पहिला टप्पा होय मुलं ढोकळा तयार करतात आणि अगदी केक ही सणासुदीच्या काळात लागणाऱ्या रंगीबेरंगी पणत्या तयार केल्या जातात सुंदर शोभिवंत माळा बनवल्या जातात या छोट्या कृतींमधून मुलांची कल्पनाशक्ती एकाग्रता फुलत असते सोळा वर्षापासून पुढच्या मुलांना आम्ही वेगवेगळं प्रशिक्षण देतो जेणेकरून त्यांना आयुष्यात काहीतरी स्टेबल होण्यासाठी किंवा त्यांच्या रिहॅबिलिटेशनच्या दृष्टीने त्यांना मदत होईल आता इथं पंधरा मुलं आहेत आणि इथं आम्ही त्यांना लाईफ स्किल जीवन कौशल्यांबरोबरच त्यांना मनोरंजनाचे कौशल्य दैनंदिन जीवनात त्यांना उपयोगी पडणारे कौशल्य हे शिकवतोच पैशाचे व्यवहार थोडाफार गणित सामाजिक कौशल्य दुकानात जाणे व्यवहार करणे अशा प्रकारचे कौशल्य त्यांना शिकवले जातात हँडमेड साबण तयार करणं तसंच पर्यावरणपूरक कापडी पिशव्या केंद्रात तयार होतात शिवणकाम सजावट आणि फिनिशिंग सगळं काही शिकवलं जातं माझा मुलगा ऑटिझमचा आहे अठ्ठावीस वर्षाचा आहे आम्ही दोन हजार तीनपासून मी याच्या क्षेत्रात काम करतो दोन हजार दहाला आम्ही हे शाळा चालू केलो होतो नंतर दोन हजार तेराला वीएक्सिल सेंटर चालू झाले आता माझा उद्देश काय आहे हे मुलांना रेसिडेन्शियल प्रकल्प आणि रेसिडेन्शियल प्रकल्पमध्ये त्यांना एक गुंतवायचं आहे म्हणजे आईवडील गेल्यानंतर सुद्धा त्यांचं आयुष्य आहे एक सुरक्षित जागा असायला पाहिजे जा म्हणून आम्ही एक पाच पालक एकत्र येऊन चार एकर शेती घेतलेली आहे इथून बारा किलोमीटर अंतरावर बार। रोज मुलांना आम्ही तिथे घेऊन जातो शेतामध्ये काम करायला हो तो। तो त्यांना थोडासा हे होतात सवयी होतात पुढे तिथे रेसिडेन्शियल करून ठेवणार आहे म्हणजे पालकच दुसरा पालकच हे मुलांना बघणार म्हणजे आमचा एक पेरेंट असोसिएशन आहे रजिस्टर पेरेंट असोसिएशन जाण्यावर जागृती म्हणून त्याचा अंडर आम्ही काम करतो खूप चांगल्या प्रकारे मुलं त्याला काम त्यामध्ये काम करतायत अतिशय रस घेऊन काम करतायत आणि पालकही खुश आहेत अशा मुलांसाठी आम्ही कधीही आमच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये ॲडमिशन चालू आहे आणि आजूबाजूच्या आपल्या परिसरात अशी काही मुलं असतील तर त्यांनी नक्की आमच्याशी संपर्क साधावा आणि आमच्या प्रशिक्षण केंद्रात प्रवेश घ्यावा या संस्थेत फक्त प्रशिक्षण नव्हे तर दिला जातो तो आत्मसन्मान ज्या समाजानं दुर्लक्ष केलं त्याच समाजात आपलं स्थान निर्माण करण्याची ताकद स्वर्गीय शकुंतला पुरुषोत्तम बलदवा स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र स्वावलंबनाच्या वाटेवर चालणाऱ्या या निरागस मुलांचं दुसरं घरच होय इथं स्वप्नांना मिळतो आधार आणि जीवनाला नवीन अर्थ चला तर मग त्यांच्या विश्वात एकत्र प्रवास करूया सर्वांना नम्र आवाहन स्वर्गीय शकुंतला पुरुषोत्तम बलदवा स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र विजापूर रोड इंदिरानगर सोलापूर इथं नवीन शैक्षणिक वर्षासाठी मुलांना प्रवेश देणे सुरू आहे